बघा, एका संख्येला चारने गुणून तीनने भागायचे होते, परंतु चुकून तीनने गुणले व चारने भागले तेव्हा उत्तर नऊ आले, तर बरोबर येणारे उत्तर किती असते असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? एका संख्येला प्रथमतः एक संख्या, लेकरांनो लक्ष द्या, प्रथमतः एक संख्या, उदाहरणार्थ एक्स, लक्ष द्या. आता चुकून या संख्येला तीनने गुणले आणि चारने भागले तेव्हा उत्तर नऊ आले. मग ही प्रोसेस प्रथमतः करा. एक्स या संख्येला चुकून तीन गुणले आणि चारने भागले तेव्हा उत्तर नऊ आले. अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो लक्ष द्या. आता अंशातील गुणाकार तीन एक्स छेदस्थानी चार बराबर नऊ. आता तीन एक्स बराबर नऊ कडे जाताना चार गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. लेकरांनो लक्ष द्या, गणिताला इकडं वळत करा, म्हणजे तीन एक्स बराबर नऊ गुणिला चार, एक्स ला एकटं करा, नऊ गुणिला चार कडे जाताना हे तीन आता भागीला स्वरूपात लक्ष द्या. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते ह्या काही गोष्टी. आता हा भाग गेला तीन तिरी नऊ, म्हणजे एक्स बराबर काय तर तीन गुणिला चार, एक्स बराबर चार त्रि बारा. ती संख्या जिचं वर्णन गणितामध्ये एक संख्या असं आलं, ती संख्या बारा. आता प्रश्न विचारला की तर बरोबर येणारे उत्तर किती असते? जर क्रिया बरोबर केली असती तर बरोबर येणारं उत्तर किती असतं? संख्या बारा, या बारा संख्येला चारने गुणून तीनने भागायचे.
चारने गुणून तीनने भागायचे. मग अशा पद्धतीची मांडणी. हा भाग गेला चार ना सर, चार गुणीला चार बराबर सोळा, हे येणार बरोबर उत्तर असत. मात्र इथं पर्यायामध्ये सोळा दर्शवलेले नाही. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर आहे. मात्र पर्यायामध्ये दर्शवलं नसल्यामुळं पर्याय कोणता तर यापैकी नाही. ओके, तर बरोबर येणारे उत्तर किती असते? सोळा. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.